आले रात्री. म्हणजे बाबा, आम्ही दर एकादशीला दिंडी आणत असतो, महिन्याच्या एकादशी, पंधरवाड्याच्या एकादशी. ठीक आहे, शुद्ध आणि वद्य, शुक्ल आणि कृष्ण, पण आज वद्यला कीर्तन आहे. कारण ही अशी परंपरा, कारण तुम्हाला सांगतो की आपलं असतं त्याच्यावर आपलं लक्ष नसतं, दुसऱ्याचं असतं त्याच्यावर जरा जास्त लक्ष असतं. समर्थ महाराजांच्या समोर मी जेव्हा कीर्तनाला उभा राहिलो, महाराज म्हटलं बघा, कारण हा चान्स मला कधी गमवायचा नव्हता. कारण भक्तांच्या अंतकरणात जी इच्छा तयार होते त्याला समजायचं ईश्वरी इच्छा आहे. का? कारण प्रत्येक काम हे देवाच्या इच्छेशिवाय होत नाही. याच्यासाठी ज्ञानेश्वरीची ओवी सांगतो. मी बोलविल्या वेदो बोले, मी चालविल्या सूर्यो चाले, मी हलविल्या प्राणो हले, या जगाते चालिता विठ्ठल. आणि मग मी होही म्हणत नव्हतो, नाही म्हणत नव्हतो कीर्तनाला, पण मी एकदा शिवानंद बाबाच्या डोळ्यात बघायचं आणि एकदा त्या रमेश भाऊच्या डोळ्यात बघायचं. म्हणजे येस, कारण कसं आहे, दिलेला शब्द गरजेचं आहे. होई नाही बघू, काय म्हणलं बघू. एकदा बाबांच्या डोळ्यात बघायचं, एकदा रमेश भाऊच्या डोळ्यात बघायचं. बाबा मला चरित्र सांगताना लोक म्हणले, अरे नामदेवा, तुला काय कमी केलं, तू स्वतःला आता वेडा म्हणून घ्यायलास, तुझ्या अवतारात आलोय. आणि बाबा मी वेड्यासारखाच वागतो, वेड्यासारखंच वागलं पाहिजे. संत वेड्यासारखे दिसतात पण वेड्यासारखे नसतात.
नसतात संत वेड्यासारखे, दिसायला दिसतात. वारकरी दिसायला सामान्य दिसतो, पण असायला सामान्य असत नाही. ते कपडे असे दिसतील भोळे बाबळे, तुम्ही म्हणाल वारकरी आहे. आता विचारा हे वारकरी किती चॅप्टर आहे लक्ष म्हणजे दिसायला वरतून दिसत असेल भोळे बाबळे, मग त्यांच्याशी संगत करून बघा, व्यवहार करून बघा, मग कळतं किती व्यवहारी आहे ते. म्हणजे काय होतं, दिसायला दिसायला वारकरी भोळे दिसत असतील, पण असायला वारकरी. उदाहरण देतो, एक संत आले. कुठून आले? हिमालयातून आले. आता हिमालयातले संत म्हणजे काय, दाढी बिडी जटा गंध बिंद आल्यानंतर आले ते कुठं आले समजा पिंपळगावला. आणि पिंपळगावला आल्यानंतर आता आपला नियम आहे, आता एक गुराखी आपलं धनगराचं पोरग ते मेंढ्या राखत होतं. तेवढ्यात ते संत येऊ लागले, पिंपळगावाच्या परिसरात आले. आता ह्याला काय वाटलं, आपल्या गोविंद महाराजांनी आपल्याला शिकवण दिली, कोणी बी संत दिसला की बाबा पाया बाबा. आता ते मराठी बोललं, कुठून आला आणि काय? मग त्याने आता ते बी त्याला मेंढराकडे जाणार होतं, हुशार होतं, त्याने असं केलं, त्याला वाटलं भाई भाषा काही समजली नाही, त्याने कसं केलं, भले हिमालय से आया हूं, त्याला कळलं. मग हा पाया पडला. कोण? कारण गोविंद महाराजांची शिकवण आहे, संत दिसले की पाया पडावं. मग पाया पडला, पण त्याला वाटलं आपण पाया पडलो, पण तो महाराज काय पाया पडना. त्यांना आता आमच्या इथे गोविंद महाराजांनी आम्हाला शिकवून दिली वारकरी संप्रदायामध्ये, एकमेकाच्या पडती पाया पंढरीच्या लोका नाही अभिमान. पंढरीच्या लोकांचा अभिमान नाही. ह्याला वाटलं हे महाराज पायाच पडत नाही, कारण आमच्याकडे तर गोविंद बाबा पाया पडले की लगेच पाया पडायचे पांडुरंगा म्हणून. पण आता काय करायचं, आता हे पाया पडणार. त्याला म्हणले कोण म्हणतो गुराख्याचं ते सॉरी मेंढराकडे जाणारा मेंढपाळा धनगर काय म्हणतो तो, ते काही सर्किट बिर्किट आहे, पाया पडे ना म्हणे माझ्या. त्याला वाटलं मी साधू आहे, मी कशाला कोणाच्या पाया पडू. अवघड.
पण आता ह्याच्यात काही राहिलं गेलं नाही बरं का बाबा. ए माझ्या पाया पड, तुझ्या पाया पडस काय पडत? आता ते साधू काय पाया पडे ना. हे गुराख्याचं पोरग काय म्हणलं, बावळटच दिसतं म्हणे, पाया पडे ना. क्या हो गया? आता त्याला कळलं ह्याची काहीतरी ऍक्शन. आता कशाहून कळते ऍक्शन? अहो डोळ्याहून करते, चेहऱ्याहून करते. तुमचा उदार चेहरा कळतो, फ्रेश चेहरा कळतो. अंतरीचे धावे स्वभावे, अंतकरणात काय काय चाललं हे स्वभाव बाहेर लगेच कळतं. नवरा खुश आहे की बायको खुश आहे कळतं की नाही? आणि जिला नवऱ्याच्या चेहऱ्याहून त्याचं भवितव्य कळतं त्याला खरी बायको म्हणतात. म्हणजे आम्ही काय खोटे आहे का? चांगलं आहे तुम्ही, पण तिला हुशार बायको म्हणतात. तसं याला वाटलं हे काहीतरी या पोराला मला काहीतरी सांगायचंय. कोण म्हणाला? तो साधू म्हणाला. हे क्या है, क्या है? तर पैर नाही पड रहा है. त्याला ह्याला लक्षात आलं. आता ह्याने कुठेतरी तोडकी मोडकी हिंदी शिकली होती. पैर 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 पड, पैर पड, पैर पैर पड. त्यांनी हम नहीं पढ़ते, हम तो साधु है. तो बोले कितना पढ़ा है? तो बोले मैं बहुत पढ़ा हूं. तो बोले ठीक है. आता ते नेमकं काय झालं, ते तिथं पडलेली होती वाळू. त्या धनगराच्या पोराने काय केलं, घेतली वाळू मुठीमध्ये. बोल कितनी है? तो भी उठा बोले. त्याला उठावं लागली साधूला. बोल बोले इसमें कितने खड़े हैं? बोले ये तो अवघड ही गणित है, क्योंकि आता रेतीचे खडे मोजता येते का मुठीत घेतलेले? मुझे नहीं पता. काय म्हणला तो साधू? अरे उठा. अरे बोले कितने हैं? धनगराचं पोरग. तुम्हाला वाटलं ते धनगराकडे जातं का? ते लय हुशार होत, कारण ते गोविंद महाराजांच्या सानिध्यात होत. उठा. अरे कितने खड़े हैं इसमें? तो बोले पता नहीं. तो बोले पता नहीं तो मूर्ख है बोले तू. मुठभर वाळू मुठभर. काय म्हणाला तो? मुठभर वाळू मुठभर, बावळट पड पाया म्हणे माझ्या आता.
त्या साधूने पाया पडून घेतलं आणि चल म्हणे आता आमच्याकडे, आमच्या गोविंद बाबाची ताकद दाखवतो. राजू सारखा होता. चल म्हणे, त्याला आता विश्वास फार मोठा कुणावर आलं ते घेऊन. आणि आल्यानंतर मात्र जसं समाधीकडे बघितलं तसं साधूने शिरसाष्टांग दंडवत घातलं. का? संताचे संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंथे. विठाला विठाला. त्यांची घडावी संगती म्हणजे संगतीत राहिला म्हणजे मंदिरातच आला पाहिजे असं नाही, त्या गावातला जरी असला तरी त्याची ताकद जास्त असते, लक्षात ठेवा. कारण त्यांनी त्या गावामध्ये काय केलेलं आहे? जन्म घेतलेला आहे. मग ते म्हणले, महाराज जन्म कसा घेतला? हा तर नुसतं याला.